महाराष्ट्राच्या आयकर विभागानं शासकीय कामाचं कंत्राट घेणाऱ्या ठेकेदारांवर केलेल्या छापेमारीमध्ये अवघ्या पाचच दिवसात शेकडो कोटी रुपयांचं घबाड सापडलंय. आयकर विभागाच्या या कारवाई दरम्यान एखाद्या चित्रपटातील कथानकाला सुद्धा लाजवेल असे अनुभव अधिकाऱ्यांना आले. नेमकं या पाच दिवसांमध्ये चाललेल्या छापेमारीत घडलं काय, मिळालं काय काय पाहूयात.
रेड चित्रपटातील कथानकासारखा अनुभव राज्याच्या आयकर विभागाला नाशिकमध्ये आला. तीस जानेवारीला आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी नाशिकमध्ये शासकीय कंत्राट घेणाऱ्या आठ कंपन्यांवर कर चुकवेगिरीच्या संशयावरून छापेमारी केली. ज्या कंपन्यांवर आयकर विभागानं छापेमारी केली त्या सगळ्या कंपन्या अनेक राजकीय नेत्यांशी संबंधित असल्यानं या कारवाईत काही साध्य होणार का याबाबत संशय व्यक्त केला जातोय.
शासकीय कामांचे ठेके घेणारे हे ठेकेदार आणि कंत्राटदार आयकर विभागाच्या रडारवर आल्यानंतर अधिकाऱ्यांचे आणि राजकीय हितसंबंध असलेल्या लोकांचे देखील धाबे दणाणले. या कारवाईमध्ये राजकीय हितसंबंध बाहेर येतात का ह्याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. त्यामुळे नाशिकमध्ये अचानकपणे करण्यात आलेल्या या कारवाईमुळे खाजगी ठेकेदार असतील, त्याचबरोबर शासकीय कंत्राट घेणारे ठेकेदार असतील यांचे धाबे दणाणले.
नाशिकच्या गंगापूर रोड, गोविंदनगर आणि कॉलेज रोड परिसरातील या कंपन्यांची कार्यालय आणि कंपनी मालकांच्या घरांना आयकर विभागानं लक्ष्य केलं. एकाच दिवशी एकाच वेळी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी टाकलेल्या या धाडींमुळे ठेकेदारांची चांगलीच पळापळ झाली. या कारवाई दरम्यान संबंधित ठेकेदारांकडे काहीही मिळत नसल्यानं आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी तिसरा डोळा उघडला आणि अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. ठेकेदारांनी केलेल्या युक्त्या पाहून आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांना आपण एखाद्या चित्रपटात तर काम करत नाही ना असा भास झाल्याचं काही अधिकाऱ्यांनी खाजगीत बोलून दाखवलं.
एका ठेकेदारानं त्याच्या घरामध्ये असलेली दीड कोटी रुपयांची रोकड रक्कम त्याच्या खाजगी वाहनामध्ये भरली आणि हे खाजगी वाहन एका निर्जन स्थळी झाडाझुडपात लपवलं. मात्र या सगळ्याची कुणकुण आयकर विभागाला लागली आणि आयकर विभागाच्या शातीर अधिकाऱ्यांनी या सगळ्याचा शोध घेतला. त्यामध्ये दीड कोटी रुपयाची रोख रक्कम या गाडीतून जप्त करण्यात आली. त्याचबरोबर जे पेनड्राईव्ह आणि हार्ड डिस्क हस्तगत केली त्यामध्ये देखील कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाल्याचं समोर आलं.
घराच्या छतात लपवली हार्ड डिस्क, पंख्याला चिपकवलेलं पेन ड्राईव्ह आणि गाडीत रोकड ठेवून झाडाझुडपात लपवलेली गाडी, या सगळ्यात आयकर विभागाला आठशे पन्नास कोटींहून अधिक बेहिशोबी व्यवहाराची कागदपत्र, सरकारी आणि खासगी बँकांच्या लॉकरमध्ये ठेवलेली सहा कोटींची कॅश, झोपडपट्टीत राहणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या घरातील बेड खालून दोन कोटींची रोख रक्कम, कागदपत्र आणि इतर ठिकाणांहून तीन कोटींचे दागिने, सोन्याची बिस्किटही आयकर विभागाच्या हाती लागली. या कारवाईतील ठेकेदार हे सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांशी संबंधित असल्यानं या कारवाईबाबत संशय व्यक्त केला जातोय. पण आयकर विभागाच्या या कारवाईत हजार कोटींच्या जवळपास बेहिशोबी संपत्ती मिळाल्यानं या कारवाईचं सामान्यांकडून स्वागत केलं जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.